बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनच्या सुरुवातीपासूनच घरात प्रेमाचे वारे वाहू लागले आहे. निक्की तांबोळी आणि अरबाज पटेलचा बॉन्ड नेटक्यांच्या आणि बिग बॉसप्रेमींच्या चांगलाच पसंतीस उतरत आहे. अशातच आता आणखी एक प्रेमकहाणी फुलू शकते. रांगड्या मातीत परदेसी प्रेमाचं रोपट फुलताना दिसून येणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये वैभव चव्हाण इरिनाचं वारंवार कौतुक करताना आणि तिला जास्त महत्त्व देताना दिसून येत आहे. प्रोमोमध्ये वैभव चव्हाण इरिनाला म्हणतोय, कालपेक्षा जास्त सुंदर दिसतेस, मला तू जास्त महत्वाची व्यक्ती असल्याचं फील होतंय. त्यावर इरिना हो असं उत्तर देते. तर दुसरीकडे जान्हवी वैभवला म्हणते, फॉरेनची पाटलीन मस्त आहे. त्यावर निक्की म्हणते, भाई तुझं काय चाललंय? बारामतीचा रांगडा गडी अभिनेता वैभव चव्हाण आणि परदेसी गर्ल इरिना रुडाकोवा यांच्यात खरंच प्रेम फुलतंय की नाटक आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना आजचा एपिसोड पाहावा लागेल.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.